नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आजची तारीख आहे 12 जानेवारी 2025. मी आलेलो आहे सध्या येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावात आणि माझ्याबरोबर शेतकरी आहेत. शेतीवरचा खर्च कमी करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्यांनी आपलं थोडंसं फॉलो केलेलं आहे. त्या हिशोबाने या शूटिंगसाठी इथं आलेलो आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा.
कृष्णा कारभार चौधरी.
कृष्णा कारभारी चौधरी, राहणार येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
येसगाव. गंगापूर.
किती हा कांदा?
2 एकर.
2 एकर आहे. आज म्हणजे 12 तारखेला किती दिवस झाले त्याला?
40 दिवस झाले.
40 दिवसाचा कांदा आहे. बरं, या 40 दिवसाच्या दरम्यान याच्यावरती तुम्हाला एखादी रासायनिक बुरशीनाशकाची किंवा रासायनिक कीटकनाशकाची फवारणी घ्यायची गरज पडली?
नाही.
मला वाटतं रोपापासून ट्रीटमेंट चालू आहे.
हो.
रोपाला फवारण्या 2 झाल्या, 3 झाल्या.
2-3 झाल्या.
बरं, हां, त्याच्यात ॲलोमॅजिक नाही झालं.
हां, ते अगदीच. नाही. हां, नंतर
बरं, नंतर झालं. आणि त्याच्यानंतर आता इथं कांदा लावल्यानंतर याला किती स्प्रे झाले?
2.
2 स्प्रे झाले. या 2 स्प्रेनंतर मी आता मध्ये उभा राहतो, याची तुम्हाला हाईट कळेल. आपण मग त्याच्यानंतर याची मांड आणि पात्यांची संख्या आपण बघू. असं जर पाहिलं तर हा सध्या मांडीपर्यंत याची पात वाढलेली आहे. 40 दिवसाचा कांदा आहे ना?
40 दिवसाचा.
40 दिवसाचा कांदा आहे. पाणी किती झाले याला?
4 पाणी झाले.
4 पाणी झालेले आहेत. हे आत्ता काल परवा चौथं पाणी.
चौथं. हां.
आणि आता उन्हाच्या डायरेक्शननी पण तुम्हाला याचा कलर दाखवतो कसा आहे. म्हणजे या बाजूला ऊन पडलेलं आहे असं बघता येईल आपल्याला कसा कलर आहे. आणि जिथं भाऊ उभे आहेत शूटिंग घ्यायला त्यांच्या पलीकडं त्याचा कलर कसा आहे, म्हणजे उन्हाच्या इफेक्टनुसार ते तुम्हाला दाखवतील दोन्ही बाजूने. कलर एकदम हिरवागार आहे आणि याला कमाल क्लॅम्प टाकले, याला 2 बॅग क्लॅम्प टाकले.
हो. 2 कमाल.
याच्यात कमाल क्लॅम्प 2 बॅग टाकलेले आहेत आपल्या आणि बाकी जे काय आहे ते नॉर्मल सगळं आहे. कृष्णा भाऊ, मला सांगा, हे पहिलं वर्ष आहे का या पद्धतीनं करायचं का याच्या आधी आपल्या का काही फवारण्या मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी घेतल्या होत्या?
हां, घेतल्या होत्या.
म्हणजे हे कितवं वर्ष आहे तुमचं?
दुसरं.
दुसरं वर्ष. मागच्या वर्षी पण या पद्धतीने केलं होतं.
हो.
मला वाटतं मागच्या वर्षी तिकडं केलं होतं तुम्ही, लांजीला केलं होतं.
लांजी.
त्याच्यात बऱ्याच गमती बिघडल्या, भानगडी झाल्या, लेटच झाली होती ते.
हां, आता ते आता लेटच झाली ती. हां.
तर अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. आता मी कॅमेरा माझ्या हातात घेतो आणि थोडंसं जवळून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
बाबासाहेब, पातीची संख्या मोजा ना एक, कमीत कमी जास्तीत जास्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. आता तुम्ही हा नेमका वर्माजवळ मोजला, थोडा मध्ये मोजा, नाही तर मग ते तेवढंच चर्चा होऊन जाते की वर्मावर तर कोणी सांगन.
मध्ये का? हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
हां.
8.
हां, 8.
तुमच्या हिशोबाने याची मान बिण बरोबर आहे?
हो.
वयाच्या हिशोबाने
चांगली आहे, मान चांगली आहे, पात पण चांगली आहे, हिरवेपणा आहे,
वयाच्या हिशोबाने चांगली.
हिरवेपणा आहे.
मस्त आहे.
एकही बुरशीनाशक नाही अजून, एकही कीटकनाशक नाही.
नाही. नाही, कीटकनाशक नाही.
आता आपल्याला थोडा थोडा थ्रिप्स दिसतोय, ठरवू आपण घ्यायची नाही घ्यायची त्या हिशोबाने.
हां.
तर बरं, खर्च किती वर्षापासून कांदा करता?
मग आज तीन नाही, 3-4 वर्षापासून.
7-8 वर्ष? 4 वर्ष झाले. 4 वर्षापैकी मागचं वर्ष तर ठीक आहे सोडून द्या तुम्ही, कारण पाणी नव्हतं म्हणून दुसऱ्याचं शेत घेऊन घेतलं होतं.
दुसरं हां.
हे तुमचं शेत आहे.
हे आमचं.
तर या 4 वर्षात तुम्हाला या वयाच्या हिशोबाने असं वाटतंय का की खर्च मागील 2 वर्षापेक्षा यावेळेस थोडा कमी आहे?
हां, कमीच आहे जरा.
साधारण किती टक्के कमी झाला असेल?
हो, 70% आपलं 60%, 25.
25-30%?
हां, 25.
25% का 50%पर्यंत?
नाही ना, 75%.
समजा तुम्ही रासायनिक फवारण्या घेतल्या असत्या तर तुम्हाला किती फवारणीचा खर्च आला असता 2 एकरला, एक अंदाजे तुमच्या रुटीनच्या हिशोबाने?
4-1 हजार रुपये खर्च आला.
अरे बापरे. आणि हा या 2 फवारण्याचा अंदाजे खर्च किती झालेला आहे आता?
2000.
2000, म्हणजे 50% बचत झालेली आहे.
हां.
ओके. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आमचं ब्रीदवाक्य आहे की पिकासोबत जमिनीची काळजी आणि विशेष म्हणजे खिशाचीही काळजी. या प्लॉटला पुन्हा एकदा आपण पुन्हा शूटिंग घ्यायचा प्रयत्न करू, त्यावेळेस तुम्हाला त्याची साईज वगैरे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.